उत्तर प्रदेशातील नगीना लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद उर्फ रावण हे सध्या एका प्रकरणामुळे चांगलेच अडचणीत आले. देशातील एक प्रमुख आक्रमक दलित चेहरा आणि युथ आयकॉन अशी ओळख असणाऱ्या चंद्रशेखर आझाद यांच्यावर एका उच्च शिक्षित युवतीने अत्यंत गंभीर आणि खळबळजनक असे आरोप केलेत. मागील आठ दिवसांपासून सोशल मीडियावर या प्रकरणाची मोठी चर्चा रंगली आहे. पीडित तरुणीने म्हटलंय, जर उच्च जातीतील व्यक्तीने शोषण केले तर संपूर्ण दलित समाज एकत्र येतो आणि लढतो, पण जर एका दलित तरुणीचे शोषण झाले तर संपूर्ण समाज मुका, बहिरा आणि आंधळा होतो. ते कोणत्या तोंडाने बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात? मी स्वित्झर्लंडमध्ये आहे म्हणून सुरक्षित आहे, नाहीतर विचार करा, मी जर भारतात असते तर आतापर्यंत माझी हत्या झाली असती. सामाजिक कार्यकर्त्या आणि पीएचडी स्कॉलर असलेल्या डॉक्टर rohini ghavari यांनी chandrashekhar azad यांच्यावर असे एकामागून एक धक्कादायक आरोप केले. या संदर्भात त्या लवकरच एफ आय आर दाखल करून न्यायालयात देखील धाव घेणार असल्याची माहिती समोर येते. असं असताना दुसरीकडे मात्र chandrashekhar azad माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया देण्याचं टाळाटाळ करतायत. त्यामुळे त्यांच्यासह त्यांचे समर्थक देखील सध्या अस्वस्थ बघायला मिळत आहेत. डॉक्टर rohini ghavari कोण आहेत? त्यांचं खासदार chandrashekhar azad यांच्याशी नक्की कनेक्शन काय? त्यांनी आणखीन कोणते गंभीर आरोप केलेत? एकूणच हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. डॉक्टर rohini ghavari या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदोरच्या रहिवासी आहेत. त्यांचे वडील इंदोरमध्ये स्वच्छता कर्मचारी आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये मध्य प्रदेश सरकारने त्यांना स्वित्झर्लंडमध्ये पीएचडी करण्यासाठी एक कोटी रुपयांची शिष्यवृत्ती दिली होती. तेव्हा त्या पहिल्यांदा चर्चेत आल्या होत्या. डॉक्टर rohini ghavari Valmiki या नावाने एक्स किंवा ट्विटर, इंस्टाग्राम अशा सोशल हँडलवर त्या चांगल्याच सक्रिय असून त्यांचे मोठ्या प्रमाणात फॉलोअर्सही आहेत. त्या स्वतः एक उद्योजिका असून जन पॉवर फाउंडेशनच्या संस्थापिका आहेत, ज्याद्वारे त्या भारतासह स्वित्झर्लंडमध्येही सामाजिक कार्य करतात. त्यांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं असून आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतासाठी आणि भारतातल्या दलितांच्या स्थितीवर त्या उघडपणे बोलतात. डॉक्टर रोहिणी सांगतात की स्वित्झर्लंडमध्ये उच्च शिक्षण घेत असताना तेथेच त्यांची chandrashekhar azad यांच्याशी पहिली भेट झाली होती. दलित समुदायासाठी लढणारा एक युवा नेता म्हणून त्यांनी आझाद यांना पाठिंबा दिला होता. पुढे हळूहळू त्यांची चांगली मैत्री जमली. त्यांचं नातं अधिक घट्ट होत गेलं. साडेतीन ते चार वर्षे ते दोघे रिलेशनशिपमध्ये सुद्धा होते. त्यांनी chandrashekhar azad यांच्या अनेक राजकीय निर्णयांमध्ये भाग घेतला होता. पण नोव्हेंबर दोन हजार तेवीस नंतर त्यांच्यात वाद होऊ लागले. डॉक्टर रोहिणी यांना सामाजिक चळवळीपासून दूर केलं गेलं. chandrashekhar azad खासदार झाल्यानंतर तर त्यांचं संपूर्ण वर्तन हे बदलून गेलं. त्यांनी डॉक्टर रोहिणी यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. आझाद यांनी डॉक्टर रोहिणी यांना असंही सांगितलं होतं की मी जर राजकारणात यशस्वी झालो नाही तर स्वित्झर्लंडला येईल.
पण आता जेव्हा आपल्याला या गोष्टी आठवतात तेव्हा असं वाटतं की आपल्या आयुष्याशी खेळ झाला. आपला केवळ वापर करून नंतर आपल्याला सोडून दिल्याचा आरोप डॉक्टर रोहिणी यांनी केलाय. मागील आठ दिवसांपासून त्या आपल्या एक्स हँडलवर पोस्ट करत सातत्याने वेगवेगळे आरोप करत आहेत. चंद्रशेखर आझाद यांनी आपल्यासोबत जे केलं तेच त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी इतरही मुलींसोबत केलंय. त्या संदर्भातील चॅट्स आणि पीडित मुलींचे व्हिडिओज असे काही पुरावेच त्यांनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट केले. संबंधित पीडितेने जेव्हा चंद्रशेखर आझाद यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केला तेव्हा समाजाने तिच्यावर दबाव आणला. डॉक्टर रोहिणी यांनी चंद्रशेखर आझाद यांच्यासोबतचे स्वतःचेही एक चॅट व्हायरल केलेत, ज्यात आझाद यांचे आठ मिस कॉल दिसून येत आहेत. आपण बोलू शकतो का अशी विनंती देखील आझाद करतायत. त्यावर रोहिणी सांगतात की तुम्ही कोण आहात, आता मी तुम्हाला ओळखत नाही. या फोटोसोबत त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिले की आधी मुलींसाठी सगळं काही करायचं, तिला तुमच्या प्रेमात पूर्णपणे वेडं करायचं, जेणेकरून ती तुम्हाला स्वतःचं प्रेम समजेल. नंतर वीस ते तीस या वयोगटातील तिच्या तारुण्याचा तो मौल्यवान वेळ हिरावून घ्यायचा आणि ती जेव्हा लग्न करायला विचारेल तेव्हा तिच्यावर मोठा आघात करून तिला नैराश्य देऊन सोडून द्यायचं. पुढे जेव्हा ती आपल्या अन्यायासंदर्भात बोलू लागेल तेव्हा तिच्या चारित्र्यावर बोललं जातं, ब्लॅकमेल केलं जातं, धमक्या दिल्या जातात. मी जर भारतात असते तर भीम आर्मीच्या अशिक्षित गुंडांनी माझी हत्या केली असती. मी स्वित्झर्लंडमध्ये सुरक्षित आहे, पण मला माझ्या कुटुंबाची काळजी आहे, कारण ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. एका महिलेला फसवून दुसरीकडे जाणे आणि दुसरीला फसवून तिसरीकडे जाणे हे नामर्दाचं लक्षण आहे. ज्याच्या रक्तातच फसवणूक आणि विश्वासघात आहे तो समाजाचा काय होणार? तो आजपर्यंतचा दलित समाजाचा सर्वात कलंकित नेता आहे. त्याच्या आधी इतका नीच कुणीच नव्हता. तो बहुजन चळवळीला कलंक आहे. पुढे आणखीन काही केलेल्या ट्विटमध्ये त्या सांगतायत की बहुजन चळवळीच्या नावाखाली तो स्वतःच्या दलित बहिणी आणि मुलींच्या सन्मानाशी खेळला, जेव्हा दहा वर्षात त्याने समाजासाठी एकही चांगलं काम केलं नाही आणि तो कधीही करू शकणारही नाही. तो समाजातील हजारो तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त करेल आणि पळून जाईल. त्याचे सत्य माझ्यापेक्षा जास्त कोणीच जाणत नाही. एके दिवशी त्याला स्वतःला चांगल्या स्त्रीचे जीवन उद्ध्वस्त केल्याबद्दल नक्कीच शिक्षा मिळेल. मी आतापर्यंत गप्प होते कारण माझ्या आईने म्हटलं होतं की बेटा, देवाची शिक्षा तुझ्या शिक्षेपेक्षा मोठी असते. पण आता मला या सर्व गोष्टींचा बदला घ्यायचा आहे. डॉक्टर रोहिणी यांनी नोटांनी भरलेल्या एका बॅगेचा फोटो पोस्ट करत म्हटले की जोपर्यंत भाजपकडून अशा नोटांच्या बॅगा येत राहतील तोपर्यंत बहुजन अभियान सुरूच राहील आणि दलितांना फसवले जात राहील. ज्या दिवशी मी ही बॅग पाहिली तेव्हा मला समजलं की कोणतेही अभियान चालू नाहीये.
ही तर दलाली चालू आहे. भाजपविरुद्ध लढणे हे फक्त नाटक आहे. त्यांचा संपूर्ण पक्ष आणि संघटना विकली गेली आहे. ज्या दिवशी समाजाला हे सर्व समजेल तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल, असं म्हणत त्यांनी चंद्रशेखर आझाद हे भाजपच्या आशीर्वादावरच खासदार झाल्याचा आरोप केलाय. सोबतच तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी बाबासाहेबांचं नाव घेणं थांबवा अशी विनंतीही केली आहे. एकामागून एक असे खळबळजनक आरोप होत असताना दुसरीकडे मात्र भीम आर्मीचे चीफ खासदार चंद्रशेखर आझाद माध्यमांना प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीयेत. त्यामुळे संपूर्ण देशभरात हे प्रकरण चर्चेचा विषय बनलंय. सोशल मीडियावर काही लोक डॉक्टर रोहिणी यांना पाठिंबा देत आहेत, तर काही जण याला राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं बोललं जात आहे. डॉक्टर rohini ghavari Valmiki या लवकरच chandrashekhar azad यांच्या विरोधात एक एफ आय आर दाखल करून न्यायालयात देखील धाव घेणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.